कानेरांच्या काटा मागेलांचा माट्या, काका मामा काका मामाची सोसायटी.
ओ चाय पितलस?
होय गो, वायच घेतले ते.
कशाक एवढी चकली त्याका देऊ? काल त्याच्या घरी गेलेला तर माका त्याने फक्त कोकम सरबत दिलेला, बस झाला एवढाच. धर गो, केलंय आम्ही.
डिमांड वर नाही आणला ना वाटतं या नको. 100चं 6 मिळतात तो. इला इला वाटत.
धर गो चकली घे. गो तुका माहिती आ, नवरात्रीत तो निळे ड्रेस घातलेला पार नाचत होता लय लयसा गेला.
काय गो? हा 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 गेला.
गो तसा नाही गेला, पळान गेला, मोठा शायनिंग मारत होता.
मग बरा झाला, त्याच्या आवशिक पण लय मोठा तुरो होतो ना स्वतःच्या लेकीवर.
होय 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 होय, तास तर तुका सांगूक म्हणून तुका बोलवलंय मी.
बरा झाला गेला, बरा झाला. गो तुका दुसरी खबर माहिती हा?
काय गो, काय झाला?
शेजारी ती शेजारी त्या दोन पोरांका नेऊन आजीकडे नेऊन सोडल्या आणि मिली रात्रभर मेली धुमशान घातला मी.
शी, या वयात पण?
मेले तसा नाही गो, माझी भांडत होती.
मग कसा? आव जा गो. ता आणि तुका माहितीये तिसऱ्या मायावरचा तुमच्या मायावर येईल आता नवीन.
काय झाला? हा
गो मी पापड सुकत घालू गच्चीवर जात होते, त्या आपल्या उंबरट्याच्या इथं उभा राहिलेला असा काहीतरी आणि असा असा काहीतरी फिरवत होता बघ.
काय फिरवल्या, काय फिरवल्या पण?
देव देवच किवाला काहीतरी असताला माका वाटता. माका काय माहित, मी आपले पापड सुकूक जात होते ते गच्चीवर, आणि जेव्हा जेव्हा गच्चीवर मी जातोय पापड सुकूक, पाऊस पडता, पापड घेऊन गेल्यावरती पाऊस कोसळता.
होय
माका वाटतं त्या तिसऱ्या माळ्यावर काहीतरी करताच, जपून राहावा, तुमच्या शेजारी केलं राहावा.
गो सिद्धी गो, मी काल ना सोनू श्वेताक शाळेत सोडून गेलोय ना, तर माका मालकीन मिळाली.
काय गो? काय बोलला?
माका काय सांगता माहिती हा, मी आता दिवाळी ह्या दिवाळीक ना म्हणजे 2 किलोचा चिवडा करणार आहे.
काय बोलतो
होय, मी त्याका सांगून इलय, तू 2 किलोचा करणार तर मी म्हटले 5 किलोचा चिवडा करणार आहे.
तू तुझ्या पुढचा?
होय, मी कशा मग त्याका सांगू?
मी पण यावर्षी 10 किलोचं करतले चिवडो, आणि 2000च्या फटाकड्या यांका सांगितलं पोरांका आणून द्यावा.
मी पण सांगलंय आहे त्यांका 5 किलोचा चिवडो काय पुरणार हा? मी 15 किलोचा चिवडो करतलोय आणि 5,000च्या फटाकडे घेतलंय.
माका पण वाटता 20 किलोचं चिवडो करूकच होय माका आणि 10,000चे पोरगा फटाकडे देऊकच होय यंदा. 10,000चे फटाके ते ताई.
अहो काकी, तुम्ही इकडे बसले आहेत. चौथ्या माळ्यावर भांडण झालं, तुम्हाला नाही माहिती?
गो चल, उद्याचं टॉपिक भेटतलं.
उद्याचं टॉपिक भेटलं. 50 रुपयाचे चकली आणलेले, 10 रुपयाचा मी याला पाडून गेला चकली माझे गजाली मारू केलेले. हिला काय झालं?
10 रुपयाची चकली पडली तर तेवढी बोंबले आणि तुला 10,000चे फटाके देणार आहे. चल अभ्यास कर.
फराळाची प्लेट कमी झाली, फटाक्यांचा स्टॉक पण संपला, पण आमचा हसण्याचा स्टॉक अजून भरपूर आहे. बघा आमच्या चॅनलला kakamamachisociety subscribe करायला विसरू नका.
दुसऱ्या माळ्याची शेजारीन पळून ही पोरा तिची.
काकी, चौथ्या माळ्यावर भांडण झालं, तुम्हाला नाही माहिती?
काय सांगतोस?
ऍक्शन.
गो, मी तिका सांगून इलय 5 किलोचा चिवडा करतलय म्हणून मालकीनी.
अगं पुढचं फटाकड्यांचं पण बोल ना.
नाही, फटाकड्यांचं ना.
होय यंदा.
आदवी ये.
आणि पोरग 10,000चे फटाकडे देतले.
20 किलोचा चिवडा होता.
अरे जा यार. मी पण यंदा 10 किलोचा चिवडा करतले आणि यांका सांगितले 2 किलोचा दोन काय करते?
10,000ची चकली पडली. 10,000ची चकली. 10,000ची चकली. म्हणजे मम्मा एवढ्या अमीर सगळं 10,000ची चकली खाल्ली.
ऍक्शन.
का मी 15 किलोचा चिवडा करतले आणि 5,000च्या फटाकडे आणतले.
कट.
तिने मला फटाकडा बोलून
रेडी, ऍक्शन.
10 रुपयाचे चकली आणलेले, सॉरी 50 रुपयाचे चकल्या होत्या.
50 रुपये.
ती निळी ड्रेसवाली मुलगी पळून गेली.
इकडे कॅमेऱ्यात बघू नका, इकडे समोर समोर. हे माईक लाव, दिसणार नाही असं लावा. पहिली आणि फुल एक्साइटेड होऊन बसला तसं.
हा.
असं बोलला तुम्हाला माहिती आहे. पण चांगला आलाय.